स्वर्गीय नर्मदाबाईंचे निधनाने पाचोरा भडगाव मतदारसंघात शोकाकुल वातावरण. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी स्वर्गीय ग.भा. नर्मदाबाई धनसिंग पाटील यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. ते आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मातोश्री होत्या. या दुर्दैवी घटनेने पाचोरा भडगाव मतदारसंघात शोकाकुळ पसरले आहे. त्यांची अंत्ययात्रा दुपारी तीन वाजता त्यांच्या राहत्या घरून चिंतामणी कॉलनी, भडगाव रोड, पाचोरा येथून सुरुवात झाली. अंत्ययात्रेत शोकाकुल वातावरणात हजारो नागरिकांनी सहभागी झाले. पाचोरा स्मशानभूमी येथे त्यांचे अंतिम विधीसाठी जमा झालेल्या उपस्थितांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. स्वर्गीय नर्मदाबाई धनसिंग पाटील यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, सुना, नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे पाचोरा भडगाव मतदारसंघात एक जागरूक आणि समर्पित महिला हरवली असून त्यांच्या कर्तृत्वाची आणि समाजाच्या हक्कासाठी कार्याची थोडक्यात जाणीव सर्वांना आहे. त्यांच्या जाण्याने संपूर्ण पाचोरा भडगाव मतदारसंघात एक शोकाकुल वातावरण निर्माण झालेलं आहे. पाटील कुटुंबियांना दुःख सहन करण्याची शक्ती देवो, असे प्रत्येक शोकाकुल व्यक्तींनी सांगितले.